महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सोमवारी तारीख चौदा एप्रिल रोजी मुरुम शहरात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात अभिवादन सोहळे पार पडले. एकात्मतेचा आणि सामाजिक समतेचा संदेश देत शहरातील विविध उत्सव समिती, शाळा, शासकीय कार्यालये, महाविद्यालये आणि सामाजिक संघटनांनी भव्य आयोजन करून बाबासाहेबांना अभिवादन केले. मुरुम शहरातील भीमनगर येथे माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीस बसवराज पाटील, डी I Gaikwad, Dilip Bhalerao, Rashid Guttedar व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. तर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित मुख्य कार्यक्रमात बसवराज हावळे, चंद्रशेखर मुदकन्ना, नहीर पाशा मासुलदार, विजयकुमार देशमाने आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महामानवाच्या कार्याला वंदन करण्यात आले. याशिवाय शहरातील यशवंतनगर येथील समिती आयोजित डॉक्टर आंबेडकर चौक येथे भीमनगर, आनंदनगर या ठिकाणी स्थानिक जयंती उत्सव समित्यांच्या वतीने वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी नगरसेवक अजित चौधरी यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करताना सांगितले की बाबासाहेबांचे विचार प्रत्येक पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत, हे आपले कर्तव्य आहे. आजही बाबासाहेबांचे विचार समाजाला दिशा देतात, त्यांचा जागर सातत्याने व्हावा. तर अध्यक्षीय समारोप करताना माजी प्राचार्य दत्ता इंगळे म्हणाले की सामाजिक परिवर्तनाचा मंत्र म्हणजे बाबासाहेब. त्यांनी दाखवलेली वाटच चालण्यासारखी आहे. प्रत्येकाने बाबासाहेबांचे विचार आत्मसात केल्यास समाज प्रगतीपथावर जाईल. शहरातील जिल्हा परिषदेच्या सर्वच शाळा, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, महाविद्यालये तसेच शासकीय कार्यालयांमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पांजली करून अभिवादन करीत त्यांच्या विचार व कार्यांना अभिवादन करण्यात आले. शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचारी यांनी संविधानाचे मूल्य पुन्हा जागृत करत बाबासाहेबांच्या विचारांचा जागर केला. या सर्व कार्यक्रमात एक गोष्ट ठळकपणे जाणवली, बाबासाहेबांचा प्रभाव समाजाच्या प्रत्येक घटकावर खोलवर आहे आणि त्यांचे विचार आजही नवा उजेड देतात. कार्यक्रमाचे प्रास्ताविक किरण गायकवाड यांनी केले, सूत्रसंचालन मोहन जाधव यांनी तर आभार लखन बोंडवे यांनी मानले. मराठा सेवा संघाचे संजय सावंत, श्रीधर इंगळे, किशोर आळंगे, बाबा कुरेशी, सागर धुमुरे, आकाश चारे, हरुण जेवळे, हुसेन तांबोळी, विशाल फनेपुरे, चांद गौंडी, शफीक जेवळे, सोहेल मुल्ला आणि चळवळीतील इतर कार्यकर्त्यांनी व उपस्थित राहून आयोजनात मोलाचे योगदान दिले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.